कागदोपत्री बोगस रेकॉर्ड तयार करून इचलकरंजी महापालिकेची 18 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं महापालिकेतील लेखा विभागातील दोघांना अटक केली आहे. विश्वजित पाटील आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद कांबळे अशी त्यांची नावं आहेत. या दोघांना न्यायालयानं 8 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याच्या तपासाला गती आली असून कारवाईच्या भीतीनं इचलकरंजी महापालिकेत खळबळ उडाली आहे. त्यामुळं कर नाही त्याला डर कशाला ही म्हण इचलकरंजी महापालिकेमध्ये लागू होत नाही.
इचलकरंजी महापालिकेनं 5 शाळांची दुरुस्ती आणि मैदान विकसित करण्याचं काम ठेकेदार शैलेश पोवार याच्याकडे दिलं होतं. 2020 ते 2023 या कालावधीत प्रत्यक्षात काम न करताच पोवार यानं बनावट रेकॉर्ड तयार करून 18 लाखाहून अधिक रक्कम उचलली. या अपहार प्रकरणी इचलकरंजी महापालिकेच्या काही खाते प्रमुखांसह संबंधित ठेकेदाराची चौकशी सुरू झाली. महापालिका अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या करून बिल उचलल्याचं प्राथमिक चौकशीत स्पष्ट झालं होतं. तर शैलेश पोवारवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांच्याकडे सोपवला होता. दरम्यान या घोटाळ्यात इचलकरंजी महापालिकेच्या लेखा विभागातील लिपिक विश्वजित पाटील आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद कांबळे यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार या दोघांना अटक केल्यानंतर न्यायालयानं 8 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. Kolhapur इचलकरंजी महापालिकेतही काम न करताच ठेकेदाराला बिलाची रक्कम दिली आहे. या घोटाळ्यात अनेकांचा हात असून पोलिसांच्या कारवाईच्या भीतीनं इचलकरंजी महापालिकेत खळबळ उडाली आहे. खाई त्याला खवखवे या म्हणीनुसार इचलकरंजी महापालिकेतील अनेक अधिकारी कर्मचारी अस्वस्थ आहेत.